हा व्हिडिओ पाहिल्यानंतर भारतात लोकांना पैशाचा योग्य वापर कसा करावा हे अजूनपर्यंत सुद्धा कळत नाही अशा कमेंट्स आलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नवरदेवाने तब्बल 20 लाखांचा हार घातलेला आहे. या हारासाठी 500 रुपयांच्या नोटांचा वापर केला गेला आहे. या हाराची लांबी एवढी होती की नवरदेवाला घराच्या छतावर चढण्याची वेळ आली होती. 500 रुपयांच्या नोटांचा वापर करून फुलांसारखा हा हार तयार करण्यात आला होता. हा व्हिडिओ हरियाणातील एका गावातील असल्याचं बोललं जात आहे. या व्हिडिओला आतापर्यंत 1 कोटीहून अधिक व्ह्यूज आलेले आहेत. तर या व्हिडिओवर कमेंटचा पाऊस पडत आहे. लोकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की नवरदेवानं आधी स्वतःचं घर व्यवस्थित बांधायला पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.